आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अपेडा अर्थात कृषी आणि प्रक्रियाकृत अन्न उत्पादन निर्यात प्राधिकरणानं महाराष्ट्रातून अमेरिकेला भारतीय डाळिंबाच्या व्यावसायिक निर्यातीची पहिली खेप पाठवली असून गेल्या आठवड्यात सागरी मार्गानं भगवा जातीच्या या डाळिंबाच्या सुमारे 14 टन वजनाच्या 4620 पेट्यांची पहिली खेप अमेरिकेच्या पूर्व किनाऱ्यावर पोहोचली आहे. ताज्या फळांच्या निर्यातीमधला हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. डाळिंबाचं शेल्फ लाईफ 60 दिवसांपर्यंत वाढवण्यासाठी अपेडानं ICAR सहकार्यानं केलेलं संशोधन यशस्वी ठरल्यामुळं भारतानं सागरी मार्गानं चाचणी स्तरावर डाळिंब निर्यातीची पहिली खेप पाठवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवसांच्या नियोजित सौदी अरेबिया दौऱ्यासाठी येत्या मंगळवारी जेद्दाह इथं पोहोचतील. भारताच्या पंतप्रधानांची या शहराला गेल्या जवळपास 4 दशकातली ही पहिलीच भेट असणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आजपासून अमेरिका आणि पेरू या देशांच्या अधिकृत दौऱ्यावर आहेत. 17व्या नागरी सेवा दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी 11 वाजता नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं नागरी सेवेतील कर्मचाऱ्यांना संबोधित करतील. सार्वजनिक प्रशासन सेवा उत्कृष्टता पंतप्रधान पुरस्कारांचंही यावेळी वितरण होणार आहे. बनावट पनीर किंवा चीज ॲनालॉग असलेल्या पदार्थांची विक्री करणाऱ्या व्यावसायिकांचे परवाने रद्द करण्यात येतील, असा इशारा अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी दिला आहे. चीज ॲनालॉगचा वापर केल्यास तसा स्पष्ट उल्लेख ग्राहकाला दिसेल अशा पद्धतीनं करणं अन्न सुरक्षा अधिनियमानुसार अनिवार्य आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या अन्न सुरक्षा अधिकाऱ्यांनी त्यांच्या क्षेत्रातील किमान 10 चीज ॲनालॉग वितरकांची तसंच हॉटेल चालक, कॅटरर्स आणि खाद्यपदार्थ विक्रेत्यांची खरेदी विक्री बिलं तपासावीत आणि त्यांनी शुद्ध पनीरच्या ऐवजी बनावट पनीर अथवा ॲनालॉगचा वापर करून ग्राहकांची फसवणूक केल्याचं निदर्शनास आल्यास त्यांच्यावर कारवाई करावी, असे आदेश झिरवाळ यांनी दिले आहेत. नागपूर महापालिकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त तयार केलेल्या बोधचिन्हाचं अनावरण आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हैदराबाद हाऊसमध्ये करण्यात आलं. नागपूर शहरातील नागरिकांच्या सेवेत पौरजन हिताय हे ब्रीदवाक्य घेऊन अहोरात्र काम करणाऱ्या नागपूर महापालिकेची स्थापना 2 मार्च 1951मध्ये झाली होती. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री फडणवीससुद्धा नागपूर नगरीचे दोनदा महापौर राहिले आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.